एक चित्तथरारक बातमी. चंदनापुरी येथे पत्नीच्या समोर बिबट्याने पतीच्या अंगावर झडप मारून हाताला चावा घेत होता आणि काही क्षणातच नरडीजवळ जाण्याचा प्रयत्न केला. मात्र आपल्या जीवाची पर्वा न करता मेंढपाळ रणरागिणीने थेट जवळपास बिबट्याशी एक तास झुंज दिली आणि अखेर बिबट्याने धूम ठोकली. ही थरारक घटना चंदनापुरी येथे गुरुवारी मध्यरात्रीनंतर 1 ते 2 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. त्यामुळे बिबट्याशी झुंज देणाऱ्या या रणरागिणीचे सर्वत्र कौतुक होत आहे. संगमनेर तालुक्यातील चंदनापुरी येथील चंदू पुंजा दुधवडे या व त्यांची पत्नी नंदा हे दोघेजण कारवस्ती परिसरात मेंढ्या चारत होते. बुधवारी सायंकाळी त्यांनी आपल्या सर्व मेंढ्या वाघुरीत बंद केल्या होत्या आणि रात्री जेवण करून हे दाम्पत्य झोपी गेले होते. गुरुवारी मध्यरात्रीनंतर 1 ते 2 वाजेच्या सुमारास बिबट्याने थेट झेप घेत वाघुरीत प्रवेश केला आणि एका मेंढीवर हल्ला केल्यामुळे मेंढ्यांचा जोरजोराने ओरडण्याचा आवाज आल्याने मंदा या झोपेतून जाग्या झाल्या आणि पती चंदू यांनाही झोपेतून उठवले. मात्र यावेळी बिबट्याला मेंढ्यांमधून बाहेर पडणे अवघड झाले होते. त्यामुळे बिबट्याने थेट चंदू यांच्यावर झेप घेत त्यांनी त्याला खाली पाडले. चंदू याच्या डाव्या हाताला कडाडून चावा घेतल्यामुळे त्यांनी मोठ्या मोठ्याने ओरडायला सुरुवात केली. यामुळे पत्नी नंदा हिने आवाजाच्या दिशेने धाव घेतली तर समोर बिबट्या पतीच्या अंगावर बसला होता. यावेळी नंदा यांनी जीवाची पर्वा न करता थेट बिबट्यावर झेप घेतली आणि त्याची शेपटी जोराने ओढू लागल्या. मात्र तरीही बिबट्या चावा घेत होता. यावेळी नंदा यांनी थेट बिबट्याचे मुंडके धरले. यानंतर काठीने मारहाण केली. जवळपास एक तास नंदा यांनी बिबट्याशी झुंज देत पतीची मृत्यूच्या दाढेतून सुटका केली आहे. या घटनेची माहिती समजताच चंदनापुरी गावचे सरपंच भाऊराव राणे यांनी देखील घटनास्थळी धाव घेत जखमी अवस्थेत असलेल्या चंदू यांना तातडीने गावातीलच प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. या ठिकाणी प्राथमिक औषधोपचार झाल्यानंतर त्यांना पुढील उपचारासाठी संगमनेर येथील कुटे हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. दरम्यान चंदू यांच्या दोन्ही हातांवर मोठ्या प्रमाणात जखमा झाल्या आहेत. मृत्यूच्या दाढेतून आपल्या पतीची सुटका करणाऱ्या या महिलेचे सर्वत्र कौतुक होत आहे. आज दिनांकसाठी संगमनेरहून रोहित शिंदे.
हिशोबानं असं. हा, 2 वाजले असतील. मग येता करता एवढा टाईम गेला. मग इथं आल्यावर बरीचशी मदत केली डॉक्टरांनी. हा, कुठे डॉक्टरनं, तो कुठे डॉक्टरनं एवढं केलं का मग तडफडीनं पटक्यात बुवा आपल्याला आतमध्ये घेतलं, सलाईनं सुलाईनं लावली, मग ती आग बीग सगळी त्याची कमी कमी होत गेली.
कुठे डॉक्टर?
मग तिथून पुढे थोडं बरं वाटलं मला असं. म्हणजे डॉक्टरांनी फार जास्त मदत केल्यामुळे ना थोडं कवर लवकर होत आलं असं.
कुठं कुठं जखम झालेली आहे हाताला?
ह्यो एक पूर्ण असा बराचसा हात चावला, म्हणजे चावला ह्याच हाताला लय अर्धा तास झोमकाळ घेत होता म्हणून तो असा जादा चावला, इकडून चाव तिकडून चाव.
हां. हां. हां.
ते बचावळे दात गुतल्यामुळे ना ते बचावळे असं उघडा नाही त्याच्यावाले, वाकडे दात असल्यामुळे उघडा ना, एवढं चावलं का चाळण केली.
हां, हां, हां. हं.
मग नंतरून मी ह्या हाताने लोटायचा प्रयत्न केला, परत ह्या हाताला चावलं, असं केलं.
हं, हं. बोला.
नंदा चंदू दुधवडे.
हं.
वाघ अशी शेतात लावेल होती. रातची वाघ वाड्यात उडला. वाड्यात उडताना मेंढी मारली.
हं.
मारल्यानंतर मी मेंढीवरून ते प्रयत्न केलं ते हुसकायचं, काही हुसकना, ते झोपलेले होते. मी त्यांना जाऊन उठवलं. उठवल्यानंतर परत म्हणलं आलं आलं म्हणता त्यांच्यावर वाघ डायरेक्ट हल्ला केला. त्याचे डायरेक्ट मानगटच हे केलं पार. मग मी काय म्हणलं, अहो आलं आलं म्हणतात त्यांनी फार खालीच पाडलं. मग मी काय केलं, त्यांचं शेपूट धरलं. शेपूट वडून वडून थकले. मग म्या त्याची शेपूट मुरगाळली. शेपूट मुरगाळल्यानंतर मग त्यांनी हा केलं. हा केल्यानंतर मग त्यांनी हात बाजूला काढलं. हात काढल्यानंतर मग मी म्हणलं, आता तुम्ही परत त्याचं मुंडकं सोडू नका. नाही सोडलं. मी परत दंडूक पाहिलं, त्याला त्याच्या पायावर दंडूक मारलं. दंडूक मारल्यावर ते धूम पळालं.
हं. खरंच.
चंदनापुरी गावामध्ये वरचाळीच्या विभागात गुरुवार दिनांक 6/3/2025 रोजी रात्री 1-1:30च्या सुमारामध्ये आमचे येवले चंदनापुरी गावातील चंदू पुंजा दुधवडे हे मेंढपाळा यांचा व्यवसाय आहे. ते या ठिकाणी त्या तळावर असताना त्यांच्या मेंढ्यांच्या याच्यावर म्हणजे हल्ला केला वाघाने. वाघाने हल्ला केला असता त्यांच्या त्या झटापटीमध्ये या ठिकाणी वाघाला मेंढ्यांच्या गोंधळामधून पुढे बाहेर निघायला जागा होईना. बाहेर निघत असताना चंदू दुधवडे यांच्यावर या ठिकाणी डायरेक्ट हल्ला केल्यामुळं ते या ठिकाणी चांगल्या पद्धतीने जखमी झाले. परंतु हे जखमी होत असताना ही सगळी प्रक्रिया चालू असताना त्यांची जी पत्नी आहे नंदा चंदू दुधवडे हिने या ठिकाणी प्रसंग अवधान राखून त्या वाघाशी झुंज देऊन आपल्या पतीला या ठिकाणी त्या मृत्यूच्या दाढीतून ओढून आणलं. त्या वाघाच्या शेपूट धरून ओढणे, सगळ्या गोष्टी प्रतिकार जो जो काही प्रतिकार करायचा असेल जो जीवाच्या आतंकाने तो सगळा प्रतिकार करून या ठिकाणी त्यांच्या पतीला त्यांनी सुखरूप वाचवलं. आणि या ठिकाणी ते जखमी झाल्यानंतर शेजारच्या नागरिकांना हाका मारल्यानंतर सगळे लोकांनी धावपळ करीत आले. धावपळ करीत आल्यानंतर त्यांना गावात आणण्यात आलं आणि मला देखील तात्काळ फोन करून केल्यानंतर मी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये पोहोचून तात्काळची जी काही फर्स्ट ट्रीटमेंट असेल ती चंदू दुधवडे यांना देऊन आणि लगेच डॉक्टर कुटे साहेबांना फोन करून या ठिकाणी पेशंट कुटे हॉस्पिटल रेफर केलं. कुटे हॉस्पिटल रेफर केल्यानंतर या ठिकाणी चांगल्या पद्धतीची ट्रीटमेंट या ठिकाणी त्यांना भेटलेली आहे. आणि तात्काळ या ठिकाणी फॉरेस्ट अधिकाऱ्यांना सगळी कल्पना देऊन त्यांचा जो पंचनामा आहे, परत जे मेंढीचा फरशा पाडलेला होता त्या मेंढीचा पंचनामा या सगळ्या प्रोसेस पूर्ण करून सगळ्या व्यवस्थित पद्धतीने त्या कुटुंबाला चांगल्या पद्धतीचा आधार देऊन आणि हे कुटुंबाला चांगल्या पद्धतीची एक आर्थिक मदत फॉरेस्टच्या खात्याच्या माध्यमातून मिळण्यासाठी या ठिकाणी मी प्रयत्न केलेले आहेत आणि फॉरेस्ट खात्याने देखील या ठिकाणी त्या पद्धतीने नियोजन केलेलं आहे.
आणि 9-10 मेंढ्या जखमी झाल्या.
खऱ्या अर्थाने या ठिकाणी त्या विभागामध्ये परत पिंजरा लावण्याच्या या ठिकाणी ज्या सूचना दिल्या त्याच दिवशी त्या अनुषंगाने फॉरेस्ट खात्याने पिंजरा लावला गेला आणि त्या पिंजऱ्यामध्ये काय योगायोग त्याच संध्याकाळी या ठिकाणी शुक्रवारी संध्याकाळी या ठिकाणी तो पिंजऱ्यामध्ये तो बिबट्या अडकला गेला आणि त्याच दिवशी चंदनापुरीमध्ये दोन बिबट्या अडकले गेले, एक बांधूच्या वड्याला आणि एक जी घटना या ठिकाणी चंदूभाऊंची झाली त्या ठिकाणी दुसरा बिबट्या या ठिकाणी अडकला गेला.
वरच्या.
आणि खऱ्या अर्थाने परत ते पिंजरा नेल्यानंतर, ते वाघ नेल्यानंतर काल परत फॉरेस्ट खात्याने मागणीनुसार दोन पिंजरे त्या ठिकाणी लावलेले आहे. खऱ्या अर्थाने तालुका स्तरावर देखील डॉक्टर कुटे साहेबांनी आणि तसेच जयश्रीताई थोरात यांनी देखील या ठिकाणी त्यांना सूचना दिल्यानंतर फॉरेस्ट अधिकाऱ्यांना सगळे फोन केले आणि तात्काळ या कुटुंबाला चांगल्या पद्धतीची मदत भेटली गेली पाहिजे, योग्य ते ट्रीटमेंट भेटली पाहिजे, या सगळ्या पद्धतीचे नियोजन केले. आणि एक जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने एक औचित्य साधून आज चंदनापुरी ग्रामपंचायतचे एक मी प्रथम नागरिक, गावचा प्रथम नागरिक या नात्याने या 600 महिलांचं या ठिकाणी मी चांगल्या पद्धतीचा सत्कार सोहळा केला आणि जयश्रीताईंच्या हस्ते या ठिकाणी स्टेडियमला देखील जागतिक महिला दिनाचा मोठा कार्यक्रम होता. त्या महिला दिनाच्या कार्यक्रमामध्ये देखील नंदा दुधवडे यांचा मोठ्या स्वरूपातल्या एकत्रित महिलांच्या नियोजनातून त्यांचा सत्कार केला गेला. त्यांना एक साहसी महिला म्हणून या ठिकाणी गौरवण्यात आले आणि खऱ्या अर्थाने या महिलेचे मी एक मनापासून आभार मानतो की तिने तिच्या पतीचे प्राण वाचवले. खऱ्या अर्थाने आधुनिक युगातली ती एक सावित्री म्हणून या ठिकाणी मी आज घोषित केलेला आहे आणि तिच्यावर मी एक ऋणी एक प्रथम नागरिक म्हणून, कारण का तिने तिच्या पतीचा प्राण वाचवला म्हणजे कुटुंब तिने या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं वाचवलेलं आहे. मी तिच्यावर सदैव ऋणी आहे आणि या कुटुंबाला जी जी मदत लागेल ती मदत या ठिकाणी करण्यासाठी मी सदैव तत्पर राहणार आहे. माझे जे मार्गदर्शक असतील गावातील आरबी शेटराणे, विजू शेटराणे यांच्या सर्व माध्यमातून माझ्यावाले जे ठाकर समाजाचे सर्व बांधव आहेत यांना एकत्रित घेऊन चालण्याचं काम माझ्यावर आहे आणि त्यांचा कुटुंब म्हणून एक कुटुंब पालक म्हणून सांभाळ करायचं माझं काम आहे. जी जी माझ्या पद्धतीने मदत करता येईल तेवढी मी मदत करणार आहे आणि त्या कुटुंबाला सावरण्याचा याच्यातून प्रयत्न करणार आहे.
आणि मग.